आहे. गाठी राहिल्या नाही पाहिजेत असं हे स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. हे पहा, बॅटर रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा सोडा टाकायचा आहे, म्हणजे 1/4 चमचा सोडा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पुन्हा भाजी आपली शिजलेली आहे, वाफवून झालेली आहे. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कोथिंबीर सजावटीसाठी. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे, स्मूथ अशी झाली पाहिजे. इथे आपल्याला नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे. ह्याच्यावरती आपल्याला जशी आपण आंबोळी करून घेतो किंवा डोसे करून घेतो त्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ तव्यावरती तेल लावून टाकायचं आहे. व्हिडिओत दाखवला आहे त्याप्रमाणे तुम्ही गोल असा करून घ्या. भाजी आपल्याला भरायची असते आणि रॅपर्सचे फक्त 2च रोल करायचे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे 2च रोल करा आणि मैद्याचं बॅटर लावून घ्यायचं याला रॅपरला, जेणेकरून रॅपर चिपकलं जाईल. तेलामध्ये तळताना ते ओपन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. हे पहा, रोल रेडी आहे. मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते याच पद्धतीनुसार. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही रॅपर्सचे रोल बनवून घ्या.
दोन्ही कडा बंद करून पुन्हा 2 रोल बनवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने माझ्याकडे 7 रॅपर्स रेडी झालेले आहेत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.